जय भीम, जय संविधान, जय भारत. आजच मोहिते साहेबांनी माझी एक जिल्हा अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. ते मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समिती ह्याच्यावर त्या जिल्हा अध्यक्ष म्हणून सर्वांच्या मते त्यांनी माझी नियुक्ती केलेली आहे. तर इथून पुढं जर कुणाच्याही अडीअडचणी असो, कर्ज बँक कुठलीही असो, कसलंही कर्ज असो, जर देत नसेल किंवा काय नसेल काय किंवा कुठला अन्य कसलाही प्रॉब्लेम असो, तुमचा पोलीस स्टेशनचा असो, अन्य कुठल्याही सरकारी कर्मचाऱ्याचा कसलाही तुम्हाला त्रास होणार नाही त्याची मी ग्वाही देतो. आणि जर अडचण आलीच निम्म्या रातचा कधीही मला फोन करायचा, कधीही मला फोन करा तुम्ही. मी यांच्या साक्षीने सांगतो की यांनी मला आदेश सोडलेला आहे, आदेश दिलेला आहे, त्यानुसार मी काम करणार. कुठंही ह्या समितीला डाग लागेल असं कधीही कुठंही वर्तणूक माझ्याकडून होऊ देणार नाही. त्याच पद्धतीनं जे मी कार्यकर्ते नेमणार आहे पुढील काही तालुक्यात काय राहिलेल्या जी कमिटी आहेत त्या मी जे बांधणार आहेत त्यांना सुद्धा हाच मी आदेश देणार आहे की आपल्या समितीला कुठेही गालबोट लागेल असं काम करू नका. पारदर्शकता आपल्या कमिटीमध्ये पाहिजे, आपल्या समितीमध्ये पाहिजे, एवढंच बोलतो. जय भारत.
जय भीम, जय संविधान, जय शिवराय. मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समिती या समितीच्या वतीनं आज मला पाटण तालुका अध्यक्षपद म्हणून मला पत्र देण्यात आलेलं आहे. मी समितीचे सर्व नियम मला बंधनकारक राहतील आणि ते मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना ते पाळण्यासाठी मी त्यांना विनंती करणार आहे. मी तक्रार निवारण हा जरी त्यामध्ये शब्द असेल तरी मी या ठिकाणी बँकांना सहकार्य करणार आहे की ह्या लोकांनी ह्या आमच्या मागासवर्गीय महामंडळाच्या सर्व येणाऱ्या प्रकरणामध्ये त्यांनी न्याय द्यावा यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे आणि माझ्या सर्व सहकार्याबरोबर मी काम करून योग्य पद्धतीनं त्या कर्जधारकांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तसेच मी माझ्या समितीप्रती मी माझी निष्ठा राखेन एवढं.
जय भीम, जय भारत, जय संविधान. आज सातारा येथील शासकीय विश्रामगृहामध्ये maharashtra राज्य मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समितीची बैठक पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष पोपटराव भिसे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी विविध विषयांवरती चर्चा करण्यात आल्या. त्याचबरोबर काही या ठिकाणी आज निवडीही करण्यात आल्या. त्यामध्ये सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून संपतराव भिसे यांची, तर कोरेगाव तालुका अध्यक्ष राजन येवले, त्याचबरोबर पाटण तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट आत्माराम कांबळे सर अशा काही निवडी करण्यात आल्या. यानंतर सर्वसामान्य कुटुंबांच्या कर्जासंदर्भात येणाऱ्या अडीअडचणीसंदर्भात योग्य ते दिशादर्शक पाऊल टाकणार असल्याचं नवनिर्वाचित सदस्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी या बैठकीमध्ये आश्वासन दिलं. मी पुन्हा एकदा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं नवनिर्वाचित सर्व पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि समितीच्या ध्येय आणि उद्देशाप्रमाणे आपण काम करावं असं एक सूचना वजा विनंती समितीच्या वतीने. त्याचबरोबर या निमित्तानं मी संस्थापक अध्यक्ष या नात्यानं मी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना ज्या लोकांची बँक प्रकरणासंदर्भात अडवणूक होते त्यांनी सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संपतराव भिसे, कोरेगाव तालुक्याचे अध्यक्ष राजन येवले, पाटण तालुक्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट आत्माराम कांबळे सर यांच्याशी संपर्क साधावा. त्याचबरोबर कार्यकारिणी सदस्य म्हणून जिल्ह्याचे जे कामकाज पाहतायत ते जयवंत इंगळे कोरेगाव, मोहन खुडे जावली, अभिजित संगपाळ खंडाळा, त्याचबरोबर उत्तम भालेराव महाबळेश्वर आणि विजय विसे पाटण, त्याचबरोबर आमच्या समितीचे सातारा जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून ज्यांनी पदभार नुकताच स्वीकारलेला आहे ते आमचे अशोकराव देवकांत सर यांच्याशी संपर्क साधावा आणि आपल्या अडीअडचणी, बँकेसंदर्भात येणारे अडचणी, त्याचबरोबर होत असलेली अडवणूक त्यांच्यासमोर मांडावी. ते समितीच्या माध्यमातून आपल्या समस्या प्रशासनाला मांडून न्याय देण्याचा नक्की प्रयत्न करतील असंही या निमित्ताने मी आश्वासन देतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. मी राजन येवले, राहणार कोरेगाव. आज माझी मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समितीच्या कोरेगाव तालुक्याच्या अध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे. खरं तर आज लोकांना किंवा मुलांना एक स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी बँकिंग क्षेत्राकडून जे लोन दिलं जातं आणि त्या लोनवरती मुलं स्वतःचा व्यवसाय उभा करतात, पण महामंडळाकडून लोकांना कर्ज वितरण होतं किंवा त्यांच्या फायली तयार म्हणजे पास होऊन खाली बँकेकडे जातात, तर बँक बऱ्याचशा प्रकरणामध्ये लोकांच्या फायली अडवतात किंवा त्यांच्या फायली मंजूर करत नाहीत. तर ह्या माध्यमातून फक्त एकच करायचं आहे की लोकांना जास्तीत जास्त बँकिंग क्षेत्राचा लाभ देऊन त्यांच्यात कर्ज वाटप करून त्या लोकांना स्वतःच्या पायावरती उभं करून जे समाजामध्ये जो बेरोजगारीचा जो प्रश्न आहे आणि मागासवर्गीय किंवा जेवढे महामंडळ आहेत, अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे, महात्मा फुले विकास महामंडळ आहे, महात्मा फुलेंचं महामंडळ आहे, तर या महामंडळामध्ये लोकांना जास्तीत जास्त कर्ज प्रकरण मंजूर होऊन शासनानं RBI बँकेनं जे काही निकष घालून दिले आहेत त्या पद्धतीनं लोकांना कर्ज मिळून त्या मुलांनी किंवा त्या लोकांनी स्वतःच्या पायावरती उभं राहावं, एवढीच माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.